नमस्कार. नंदिनी पिहूशी बोलत असते. नंदिनी पिहूला म्हणत असते, पिहू बाळा तू एवढी का घाबरलेस? तू जे काही घाबरलेस ते मला सांगशील का? हे बघ पिहू, घाबरू नकोस, तू मला सांग ना नक्की काय झालंय ते. त्यावेळेला पिहू काहीच बोलत नसते, नुसती रडत असते. ते बघून नंदिनी बोलते, काय झालंय काय पिहू, तू मला सांग तरी. पिहू असं आतल्यात मनात अजिबात कोंडत ठेवू नकोस, तुला कळतंय का तू स्वतःला त्रास करून घेतेस. तेव्हा मात्र पिहू नंदिनीला मिठी मारते आणि रडायची सुरुवात करते आणि चक्क तिथून निघून गेलेली असते. तेवढ्यात मात्र तिथे जीवा आलेला असतो आणि जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी काय झालं? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मलाच कळत नाही काय झालंय ते, पण खरं सांगायचं तर खूपच भयानक गोष्ट घडली आहे. पिहूला बघताय तुम्ही, रोज पिहू कोणत्या तरी काळजीत असते. तिला असं काहीतरी कळलंय जे तिला आपल्याला सांगायचं आहे, पण भीती वाटते. तेव्हा मात्र जीवा बोलतो, एकच आपल्याकडे पर्याय आहे, आपण तिला काउन्सिलिंगकडे नेऊया, तोच त्याच्यावरती काहीतरी पर्याय काढू शकतो. तेव्हा मात्र लगेच नंदिनी बोलते, अगदी बरोबर बोललात, आपण तिला काउन्सलरकडेच नेऊया, जेणेकरून ती आपल्याला खरं काही ते सांगेल. आणि तिकडे नंदिनी, जीवा सगळेजण पिहूच्या आजूबाजूला असतात. त्यावेळेला तिथे आपल्याला असं पाहायला मिळतं, अचानक वसुआत्यानी दरवाजा ठोठावलेला असतो. सगळेजण दरवाजाच्या पाठी लपलेले असतात आणि त्यावेळेला पिहू दरवाजा उघडते. जेव्हा पिहू दरवाजा उघडते तेव्हा तिचे हातपाय थरथरायला लागतात, तिला खूप भीती वाटायला लागते. वसुआत्या तिच्याकडे रागाने बघत असते. तेव्हा मात्र नंदिनी पिहूकडे बघत असते आणि पिहूच्या डोळ्यातली काळजी तिला दिसून येते. पिहू जीवाला बोलते, वसुआत्यांना बघून ही अशी का घाबरली आहे? काहीतरी खूप मोठा प्रॉब्लेम आहे जीवा. जीवा आपल्याला काहीतरी करावं लागेल, पण काय करायचं तेच मला कळत नाही. जीवा आपल्याला लवकरात लवकर उत्तर शोधावंच लागेल. तेव्हा मात्र जीवा मोठ्याने बोलतो, पिहू पिहू बाळा काय झालं? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, पिहू अगं अशी का घाबरलेस तू? तुझी वसुमावशी आले, तुला आनंद झाला नाही का? आणि लगेच वसुआत्या पिहूला घ्यायला जाते. तेव्हा मात्र लगेच वसुआत्याला पिहू झिडकारते. त्यावेळेला नंदिनी पिहूला बोलते, पिहू चल आपल्याला जरा बाहेर जायचं आहे. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, कुणीकडे बाहेर? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काही नाही, शॉपिंगसाठी. अहो मला कधीपासून शॉपिंग करायचं होतं आनंद निवाससाठी, तर म्हटलं पिहूला सुद्धा घेऊन जावं.
जेणेकरून आम्हालासुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजतील आणि तसंही लहान मुलांना काय घ्यायचं आणि काय नाही हे पिहू सांगूच शकते ना, म्हणून म्हटलं चला. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, चांगली कल्पना आहे, जा घेऊन, मी येऊ का तुमच्यासोबत? तेव्हा लगेच जीवा बोलतो, त्याची काही गरज नाही, म्हणजे तू आत्ताच आली आहेस ना दमून, मग कशाला उगाच आमच्या पाठीपाठी येतेस, त्यापेक्षा तू आराम कर. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नाही रे, मी कसली दमले, उगाच मला जर का तुम्हाला मदत करता आली तर आनंदच होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही नको, मी पुढच्या वेळेला तुम्हाला नेईन, आता या वेळेला पिहूला नेते. आणि लगेच ते दोघंही जात असतात. त्यावेळेला लगेच वसुआत्या बोलते, जीवा मी आले तर चालणार नाही का? त्यावेळेला नंदिनी बोलते, आम्ही टू व्हीलरवरून जात आहोत, त्यामुळे प्लीज वसुआत्या तुम्ही आराम करा. तेव्हा लगेच मानिनी बोलते, वसुताई अहो आराम करा ना, कशाला उगाच तुम्ही अशी स्वतःच्याच आयुष्याची वाट लावून घेताय. तेव्हा मात्र मानिनीला लगेच वसुआत्या बोलते, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच मानिनी बोलते, काही नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की काउन्सलरकडे घेऊन नंदिनी आणि जीवा पिहूला आलेले असतात. तेव्हा पिहूसोबत काउन्सलर बोलत असतात. त्यावेळेला काउन्सलर पिहूला बोलत असतात, काय झालंय बाळा? हे बघ बाळा, तुझ्या मनात जे काही आहे ते तू सांग. नंदिनी आणि जीवा लांब उभे असतात. पिहूला मात्र ते दोघं जण पाठी उभे आहेत हे माहितीच नसतं. त्यावेळेला पिहू बोलते, सर सर आमच्या घरात खूपच मोठा भयानक प्रसंग घडलाय. माझ्याच मावशीने माझ्या पारदादाला फसवलंय. त्या दीपकच्या साह्याने नंदिनी वहिनीला गायब करण्यात आलं होतं. हे ऐकताच जीवा आणि नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो आणि तेवढ्यातच जीवाने मानिनीला सुद्धा फोन लावून ठेवलेला असतो. त्यामुळे मानिनीसुद्धा हे सर्व ऐकत असते. मानिनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि मानिनी मोठ्याने ओरडते, वसुताई लवकरात लवकर खाली या. तेव्हा लगेच नंदिनी जीवाला बोलते, जीवा आपल्याला घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ते पिहूला घेतात आणि घरी आलेले असतात. तेवढ्यात मात्र वसू आत्यासुद्धा खाली आलेली असते आणि वसू आत्या मानिनीला बोलते, मानिनी अगं काय झालं, अगं काय एवढी चिडली आहेस? मानिनी अगं तुला कळतंय का, झोपले होते मी. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, मानिनी अगं काय झालंय काय, काय एवढी चिडलेस? त्यावेळेला मानिनी बोलते, मग काय करू, तुम्हीच सांगा ना मला, माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लावून या बाईला झोप कशी काय लागते? मुळात ही बाई असं कसं काय वागू शकते? मला तर या बाईशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र लगेच वसू आत्या मोठ्याने ओरडते आणि बोलते, बस झालं, आता मला काहीच बोलायचं नाही.
काय चाललंय काय? मानिनी, तू माझ्याशी असं कसं काय बोलतेस, उद्धटपणे बोलतेस. त्यावेळेला मानिनी बोलते, आतापर्यंत मी तुमच्याशी चांगलंच बोलत आले, पण तुम्ही मात्र प्रत्येक वेळेला मला हलक्यात घेत आलात. वसुताई, तुम्ही असं का वागता मलाच कळत नाही. खरं सांगायचं तर वसुताई, तुमचं हे वागणं खूपच विचित्र होत चाललंय. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, म्हणजे? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला स्वतःच्या भाच्याच्या लग्नात असं सर्व करताना? तुम्ही जर का हा गोळ घातलाच नसता तर आज पार्थ आणि मी एकत्र असतो, पार्थ आणि माझं लग्न झालं असतं आणि जीवाला सुद्धा मोकळीक मिळाली असती. तेव्हा मात्र लगेच वसुआत्या बोलते, नंदिनी तू काय बोलतेस? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, गप्प बसा वसुआत्या, त्या दीपकला हाताशी धरून तुम्ही मला भर मंडपातून गायब केलं होतं. तुमची हिंमतच कशी झाली वसुआत्या हे सर्व करायची? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, बस आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हो, केलं होतं मी गायब, कारण मला माझ्या मुलीची काळजी होती. तुम्ही माझ्या मुलीचा अजिबात विचार करत नव्हतात. तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? खरं तर मला लाज वाटते तुमची लाज. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवलाच नाही पाहिजे. तेव्हा मात्र मानिनी वसुआत्याच्या सनसनीत अशी मुस्काटीत हाणते आणि तिला म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या घराबाहेर चालतं पडा. तुम्हाला माहिती तरी आहे का तुमच्या बहिणीने माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केलेत. आज या डिवोर्सच्या पातळीवरती येऊन हे सगळं प्रकरण मिटत चाललंय. मला डिवोर्स कधीच नको आहेत माझ्या मुलांचे, पण काय करणार, याला जबाबदार तर तुमची ही वसुताईच आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, शांत हो मानिनी, शांत हो, अजिबात काळजी करू नकोस मानिनी, सगळं काही नीटच होईल. तुला काळजी करायची गरज नाही मानिनी. मी वसुताईला आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर काढेन. काही झालं तरी वसुताई मला या घरात नको आहे. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, विक्रमादित्य अरे काय बोलतोयस, तुला जर का मी घरात नको तर मी कुठे जाऊ? तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतो, कुठेही जा, मसनात जा, मला काही तुझ्याशी देणं घेणं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्याला चांगलाच धडा आता देशमुखांनी शिकवला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.